नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये सततधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या सततधार पावसामुळे मावळ तालुक्यामध्ये धावपळ उडालेली आहे. आज सध्या आता तळेगाव वडगाव फाटा जो आहे मुंबई पुणे महामार्गावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा एक खड्डा पडलेला आहे. वारंवार या ठिकाणी दुचाकी आदळून अपघात होत आहेत. महामार्ग की जलमार्ग अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. या महामार्ग की जलमार्ग परिस्थितीमुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाळू साचलेली आहे आणि वाळू साचलेली असल्यामुळे दुचाकी या ठिकाणी दुचाकी जे आहे ते स्लिप होऊन अपघात होत आहे. वडगाव तळेगाव फाटा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महामार्गावर वाहतूक सुरू असते, पण हा महामार्ग की जलमार्ग अशी परिस्थिती झालेली आहे आणि वारंवार MSRDC आणि IRBला सूचना देऊनही या ठिकाणचा हा खड्डा बुजवलेला नाही. इथल्या पोलिसांनी खड्डा बुजवण्यासाठी त्या ठिकाणी काही दगड वगैरे टाकलेले आहेत, तर अचानक सुसाट वेगाने येणारी जी वाहनं आहेत या खड्ड्यामुळं अपघात होऊन बळी जाण्याची शक्यता आहे. सुसाट वाहनं असल्यामुळे वारंवार अपघात होतात आणि या वडगाव तळेगाव फाट्याच्या पुढे MSEB ऑफिसच्या लगत रात्री महामार्गावर निलगिरीचं भलं मोठं झाड कोसळलं, त्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पाऊस पडल्यामुळे धोकादायक झाडं आहेत, ही कधीही कोसळून पडून अपघात होऊ शकतो. सुसाट वेगाने येणारी वाहनं आणि या वाहनातून होणारे जे अपघात आहेत या ठिकाणी नागरिकांचे बळी जाऊ शकतात. नो एंट्रीमध्ये काही वाहनं घुसत असतात, मग त्यामुळं अपघाताचा धोका वाढतो. महामार्ग की जलमार्ग अशी परिस्थिती आहे. MSRDCनी पावसाळ्याच्या पाण्याचा निचरा करणं हे गरजेचं असताना या ठिकाणी निचरा केला जात नाही. महामार्गावर अनेक ठिकाणी पाणी साठलेलं आहे आणि या पाण्यामुळे वाहतूक मंदावली आहे, तर काही ठिकाणी अपघात होत आहेत. ज्या ठिकाणी खड्डा आहे त्या ठिकाणी हे पाणी वाहत डायरेक्ट या ठिकाणी जात आहे. काय सांगाल, इथं जो हा खड्डा आहे या खड्ड्यामुळे अपघात होतात?
अपघात मोठा खड्डा पडला आहे, वरून टू व्हीलर सुसाटतात, त्या लक्षात नाही आल्यामुळं मोठा अपघात. यापूर्वी हा पहिल्यापासून खड्डा आहे, यापूर्वी पण इथे एक दोन अपघात झालेले आहेत, त्यात गंभीर जखमी झालेले आहेत टू व्हीलर चालक. तर IRBने तो लवकरात लवकर बुडवून घ्यावा. आम्ही तात्पुरती त्याला खड्ड्यात दगड वगैरे टाकलेले आहेत, पण तो खड्डा बुजवणं अत्यंत गरजेचं आहे.
तर पोलिसांच्या वतीनं हा खड्डा बुजवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, पण मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे छोट्या खड्ड्याचा मोठा खड्डा वाढत आहे आणि या खड्ड्यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आहे. महामार्ग की जलमार्ग, या महामार्गावरनं मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. या पाण्यामुळे वाहनं घसरून अपघात होत आहेत. महामार्गाच्या लगत ज्या साईड पट्ट्या आहेत त्या साईड पट्ट्या खचलेल्या आहेत, त्यामुळं दिवसेंदिवस महामार्ग की अपघात मार्ग अशी परिस्थिती झालेली आहे. तर हा वडगाव तळेगाव फाटा आहे. पावसामुळं वाहतूक कमी असली तरी MSEBचं जे वडगावचं ऑफिस आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठल्यामुळे वाहतूक मंदावलेली आहे. तर MSRDC आणि IRBनी रस्ता सुरक्षितपणे प्रवास होण्यासाठी रस्त्यामधील खड्डे बुजवले पाहिजे. आता या ठिकाणी जो खड्डा आहे हा खड्डा अपघाताला निमंत्रण देतोय. MSRDCनी त्वरित या ठिकाणी उपाययोजना केली पाहिजे किंवा अन्यथा या ठिकाणी जर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण, असे प्रश्न नागरिकाकडनं उपस्थित केले जात आहेत. पोलीस या ठिकाणी वाहतूक नियमन करत आहे, पण वाहतूक नियमन करत असताना पोलीस वाहन चालकाकडे PUC, licence, गाडीची कागदपत्र मागतात, पण रस्ता चांगला आहे का असं चालक या ठिकाणी विचारतात, तेव्हा पोलीस पण नाव उत्तर होत आहे. पहिलं चालकांना या ठिकाणी रस्त्याच्या चांगल्या सुविधा दिल्या तर त्यांच्याकडे आपण कागदपत्र मागतोय याचं उत्तर देता येऊ शकतं. रस्ते खराब असल्यामुळे 99% अपघात होतात. रस्ते सुरक्षित जर असतील तर अपघात रोखले जातील. आता या ठिकाणी जो खड्डा आहे तो दिवसेंदिवस वाढत आहेत. बघूयात या ठिकाणी IRB आणि MSRDC येऊन खड्डा दुरुस्त करते का, तर कुणाचा बळी जाण्याची वाट पाहत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.